एका हत्येच्या घटनेनं शिर्डी हादरली. ही हत्या सात अल्पवयीन मुलांनी करून क्रूरतेचा कळस गाठला. या हत्येचं कारण ऐकून तुम्ही हादरून जाल. पाहूयात या रिपोर्टमध्ये.
अल्पवयीन मुलांची सैतानी पार्टी, बर्थडेच्या पार्टीसाठी हत्या, मुलांच्या कृत्यानं शिर्डी हादरली. लहान थोरांपासून सगळ्यांनाच हल्ली बर्थडे पार्टीचं आकर्षण असतं, पण याच बर्थडे पार्टीसाठी चक्क एका माणसाचा जीव गेलाय. होय, बर्थडे सेलिब्रेशनसाठी पैसे हवेत म्हणून एका व्यक्तीला धारदार चाकून भोसकून मारलंय. धक्कादायक बाब म्हणजे ही हत्या करणारी अल्पवयीन मुलं आहेत. नशेच्या आहारी गेलेल्या सात मुलांनी सपासपा वार करून गणेश चत्तर यांचा जीव घेतलाय. गणेश चत्तर यांचं अपहरण आणि खून नेमका कसा करण्यात आला पाहूयात. चत्तर यांनी राहता हद्दीत दुचाकीवरील तरुणांकडे लिफ्ट मागितली. तरुणांनी निर्जन स्थळी नेत गणेश चत्तर यांना लुटलं. त्यानंतर मारहाण करत चाकू भोसकून हत्या केली. चत्तर यांच्या खिशातील मोबाईल देखील चोरला. बर्थडे पार्टीसाठी साडेचार हजार रुपयांना मोबाईल विकला. पैसे हवेत म्हणून खून केल्याची आरोपींनी कबुली दिली. कोपरगाव पोलीस आणि शिर्डी पोलीस यांच्याकडील दाखल वेगवेगळ्या गुन्ह्यांचे धागेदोरे जुळत असल्यानं गणेश चत्तर यांच्या खुनाचा उलगडा झालाय. पोलिसांनी या प्रकरणी नेमकं काय सांगितलंय पाहूयात.
जो त्या एकाचा वाढदिवस होता, त्याच्या अनुषंगाने त्यांनी त्या माणसाकडे पैशाची मागणी केली. सुरुवातीला त्याने त्यांना काही पैसे देखील दिले, परंतु नंतर त्याच्याकडे पैसे नसल्याने अ, त्याने त्यांना विरोध केला असता त्यांच्यामध्ये त्या दरम्यान वादावादी झाली आणि या वादावादीतूनच त्यां- त्यांच्यातील एकाने त्याच्यावर वार केले आणि त्या- जे बाकीच्या आरोपींनी त्याला मदत केली आणि यामध्ये त्या अ, माणसाचा मृत्यू झालेला आहे.
अल्पवयीन नशेखोर आरोपींनी वाढदिवसाच्या पार्टीसाठी निष्पाप व्यक्तीचा जीव घेतल्यानं चत्तर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गणेश चत्तर यांच्या मागे पत्नी आणि दोन मुलं असा परिवार आहे. आमच्या माणसाची यात चूक काय असा सवाल कुटुंबियांनी केलाय.
तर अशा बाल असू नाही तर शहाणे असो, तर आमचं म्हणणं एकच आहे का आमच्या निर्दोष माणसाला याने असं मारलं, त्याचे आई वडील म्हातारे, वडील ऐंशी वर्षाचे, आई सत्तर वर्षाची, मग आपला मुलगा गेला ह्या वयामध्ये, आता ऐंशी वर्षाच्या बापाला किती मोठं दुःख झालं.
शिर्डीतली वाढती गुन्हेगारी पोलीस प्रशासनासमोर मोठं आव्हान आहे. तीन महिन्यांपूर्वी शिर्डी संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची पहाटे हत्या झाली होती. त्यानंतर आता अल्पवयीन मुलांच्या या सैतानी कृत्यानं राज्यात खळबळ उडाली आहे. त्यात अल्पवयीन मुलांमध्ये वाढणाऱ्या अंमली पदार्थ सेवनाचा धोकाही पुन्हा अधोरेखित झालाय. या नशेखोर प्रवृत्तीला कसा आळा घातला जाणार आणि साईनगरीतली गुन्हेगारी हद्दपार कधी होणार हाच खरा सवाल आहे. सचिन बनसोडसह bureau report, Saam T V news, Shirdi.